शरद पवारांसोबत एकाच गाडीत प्रवास, चर्चा आणि विवेक कोल्हेंनी वाजवली तुतारी. होय, गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेला आज अधिकृत पुरावा मिळाला. आता फक्त घोषणाच बाकी आहे, अशी चर्चा सध्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रानंतर आता नगर जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलंय. नगर जिल्ह्यातील फडणवीसांचे कट्टर समजले जाणारे कोल्हे कुटुंबीय फोडत पवार साहेबांनी आपल्या सोंगट्या फिरवायला सुरुवात केली. कोल्हे किंवा शरद पवार गटाकडून अजून काहीच अधिकृत जाहीर करण्यात आलं नसलं तरी हा पक्ष प्रवेश होण्याच्या शक्यता वाढल्या आहेत. असं झालं तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काळे विरुद्ध कोल्हे ही परंपरागत लढत यावेळीही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आज नेमकं काय झालं आणि भविष्यात काय होऊ शकतं याच विषयाचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, जरा नाशिक पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आठवून बघा किंवा थेट गेल्या वर्षीची गणेश कारखान्याची निवडणूक आठवते का ते बघा. विवेक कोल्हे भाजपमध्ये रमत नाहीत असंच या दोन्ही वेळ दिसलं. नाशिक पदवीधर मतदारसंघातून थेट मुख्यमंत्री शिंदेंच्या पठ्ठ्याला टक्कर देत विवेक कोल्हेंनी 2 नंबरची मतं मिळवली होती. तर गणेश कारखान्यात दिग्गज विखेंना धूळ चारली होती. त्यानंतर विवेक कोल्हे हे महाविकास आघाडीसोबत जाणार अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगावसह Ahmednagar जिल्ह्यात सुरू आहेत. आता विवेक कोल्हे खरंच महाविकास आघाडीत जाणार का, जाणार तर कोणत्या पक्षात प्रवेश करणार असा प्रश्न अनेकांना पडला होता. परंतु काल विवेक कोल्हे यांनी पुण्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेत त्यांच्याच गाडीत प्रवास केल्यानं या चर्चांना आणखी एक ठोस पुरावा मिळाला. विवेक कोल्हे शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का याची उत्सुकता अनेकांना लागली आहे. शरद पवारांनी विवेक कोल्हे यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बॉडीवर काम करण्याची संधी दिल्यानं आज VSIच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि विवेक कोल्हे यांची भेट झाली. बैठकीनंतर शरद पवार यांनी विवेक कोल्हेंना स्वतःच्या गाडीत बसण्याचा इशाराही केला. विवेक कोल्हे ही त्यांच्या गाडीत बसल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. आता शरद पवार व विवेक कोल्हेंनी एकाच गाडीत प्रवास केल्याने त्यांच्यात राजकीय चर्चा होणारच होती, तशी ती झालीही असेल. त्यामुळे आगामी विधानसभेत कोपरगाव मतदारसंघात काळे विरुद्ध कोल्हे हा सामना रंगणार या चर्चेलाही पुष्टी मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडल्यानंतर कोपरगाव विधान मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे हे अजित पवार गटासोबत गेले. त्यांनी अजितदादांची साथ देणं त्यावेळी पसंत केलं.
एकमेकांचे राजकीय विरोधक असलेले काळे आणि कोल्हे दोन्हीही सध्या महायुतीसोबत आहेत. महायुतीकडून विद्यमान आमदारांना तिकीट मिळणार असं काळेंनी अनेकदा बोलून दाखवलंय. शिवाय अजितदादांची जी काही एक दोन कार्यक्रम कोपरगावात झाली त्यावेळी देखील अजित पवारांनी काळेंना तिकीट देऊ असं सांगितलं. शिवाय कोपरगाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार आशुतोष काळेंसाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एकाच महिन्यात दोनदा त्या ठिकाणी काही कार्यक्रम घेतले. एकीकडे अजितदादा आमदार काळेंची ताकद वाढवत असताना शरद पवारांनी जर तुतारीचा उमेदवार दिला तर कोपरगाव विधानसभा मतदारसंघात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. कोल्हे शरद पवारांसोबत जातील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.